कोल्हापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांच्या यादीतून गडहिंग्लज तालुक्याला अपवादानं वगळल्यानं स्थानिक शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत निवेदन सादर करण्यात आलंय. यावेळी गडहिंग्लज तालुक्याचा अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांच्या यादीत तातडीनं समावेश करून शेतकऱ्यांना शासनाच्या मदतीचा लाभ देण्याची मागणी करण्यात आली आहे. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. राज्य शासनानं नुकत्याच 10 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध केलेल्या शासन निर्णयामध्ये अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांची यादी जाहीर केली आहे. या यादीत कोल्हापूर जिल्ह्यातील 12 पैकी 11 तालुक्यांचा समावेश करण्यात आला असला तरी गडहिंग्लज तालुक्याचा समावेश करण्यात आलेला नाही. त्यामुळं स्थानिक शेतकऱ्यांमध्ये असंतोषाची भावना निर्माण झाली आहे. कारण जिल्हास्तरीय यंत्रणेमार्फत झालेल्या पंचनाम्यानुसार जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीत गडहिंग्लज तालुक्यातील 17 गावांमधील तब्बल 319 शेतकऱ्यांच्या 190 हेक्टर शेतीक्षेत्रावर अतिवृष्टीचा गंभीर परिणाम झाला आहे. भात, ऊस, सोयाबीन, नाचणी, भुईमूग, भाजीपाला, फळपिकं आणि फुलपिकं यांचं मोठं नुकसान झालं असून घरांची आणि गोठ्यांची पडझड तसंच पशुहानीही झाली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात आमदार सतेज डी पाटील यांच्या उपस्थितीत निवेदन सादर करण्यात आलंय. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, कॉम्रेड संपत देसाई, अमर चव्हाण, सोमगोंडा आरबोळे, प्रशांत देसाई, बसवराज आजरी आणि अवधूत पाटील आदी उपस्थित होते. या निवेदनात गडहिंग्लज तालुक्याचा अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांच्या यादीत तातडीनं समावेश करून शेतकऱ्यांना शासनाच्या मदतीचा लाभ देण्याची मागणी करण्यात आली आहे.